नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. लॅपटॉप आणि शुक्राणूंची संख्या याच्याबद्दल एक खूप महत्त्वाची वैद्यकीय माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर याच्यात मी सुरुवातीलाच लिहिलेलं आहे की लॅपवर नको लॅपटॉप. त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण आहे की वैद्यकीय अभ्यासांमध्ये हे सिद्ध झालंय की जर तुम्ही मांडीवर ठेवून, त्याला आपण लॅपटॉप म्हणजे लॅपवर मांडीवर ठेवण्याची गोष्ट म्हणतो, पण जर मांडीवर ठेवून जर तुम्ही लॅपटॉप वापरला तर शुक्राणूंची संख्या कमी होऊन तुम्ही जर बाळ होण्यासाठी इच्छुक असाल किंवा प्रयत्नशील असाल किंवा पुढे तुमचं लग्न होणार असेल, झालं असेल, तर ही सवय अत्यंत हानिकारक ठरू शकते. याचं कारण असं आहे की लॅपटॉप जेव्हा तुम्ही मांडीवर ठेवता तेव्हा तुमच्या शुक्राणू, तुमच्या जे टेस्टीज असतात ज्याच्यामध्ये शुक्राणू तयार होतात, तिथलं जे तापमान हे 5 डिग्री फॅरनहाइटनी वाढतं. आणि संशोधन असं सांगतं की जर हे तापमान 1 ते 2 डिग्री फॅरनहाइटनी जरी वाढलं तरी 40% शुक्राणूंची संख्या घटते. म्हणून तुम्ही टेबलवर ठेवून लॅपटॉप वापरू शकता. तो टेबलवर ठेवून वापरला तर त्याची कुठली हानी तुम्हाला होणार नाही. आणि म्हणून सगळ्यात महत्त्वाचा संदेश आहे, जास्तीत जास्त आपल्या मित्रांसोबत, आपल्या सहकाऱ्यांसोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा की कोणीही लॅपटॉपचा वापर हा मांडीवर ठेवून करू नये. धन्यवाद.